गरमागरम भात, कोळंबीचं सुकं आणि बांगडा फ्राय मस्त कॉम्बिनेशन आहे. कोळंबीचं सुकं कसं बनवायचं ह्याच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन नक्की पहा. मग बाजारातून बांगडे घेऊन आलेले, स्वच्छ साफ करून धुवून घेतलेले आहेत. बांगड्याला मध्ये मध्ये चिरा पाडून आणलेले आहेत मी बाजारातूनच. आता एका बोलमध्ये हळद, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, आलं लसूणची पेस्ट आणि आंबटपणासाठी मी लिंबाचा रस घालणार आहे. तर लिंबाचा रस घालून घेऊया. नंतर हा मसाला पूर्ण आपण एकत्र एकजीव करून घ्यायचा आहे. कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे लिंबाचा रसाचा अंदाज आपण किती मासे वापरणार आहोत ह्या हिशोबाने आपल्याला करायचा आहे. अशा पद्धतीने आता एक आपला मसाला तयार झालेला आहे. आता हा तयार केलेला मसाला बांगड्याला लावून घ्यायचा आहे. अख्खा बांगडा फ्राय आपण करणार आहोत. तर चिरा पाडलेल्या आहेत, ह्यामध्ये पण आपल्याला मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे आणि सर्व बाजूला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. मसाला पूर्णपणे व्यवस्थित लावून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं झाल्यानंतर एका ताटलीमध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्या तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला मॅरिनेट केलेला बांगडा मासा दोन्ही बाजूला व्यवस्थित त्याच्यावरती तांदळाच्या पिठाचं कोटिंग करून घ्यायचं आहे. आणि पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं होतं मी, त्यामध्ये आपल्याला मासा ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरती दोन्ही बाजूला सोनेरी रंग येईपर्यंत मासा आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बांगडा फ्राय करून तयार झालेला आहे. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि recipe नक्की ट्राय करून बघा.